Collar tight.
A N music कंपनीचे सर्वसर्वा अतुल भाऊ नाडे यांच्या शुभ हस्ते हा पुरस्कार देण्यात येत आहे.
बाय ग बाय ग बाय, अग बाय अग बाय अग बाय अग बाय अग बाय अग बाय, जानू विना रंगच नाही. अग बाय अग बाय अग बाय, जानू विना रंगच नाही. अग बाय अग बाय अग बाय, जानू विना रंगच नाही. कुठे गेला दिलबर शोधे नजर, त्याच्यासाठी जीव सुद्धा हजर. कुठे गेला दिलबर शोधे नजर, त्याच्यासाठी जीव सुद्धा हजर. त्याच्या विना माझा जीवच जाय. बाकीची पोर माझ्या भावावानी, बाकीची पोर माझ्या भावावानी, कुलदीप दादाची मी जीवाची राणी. बाकीची पोर माझ्या भावावानी, कुलदीप दादाची मी जीवाची राणी. मैत्रिणी जवळ निरोप दिला हाय, मैत्रिणी जवळ निरोप दिला हाय. काय निरोप दिलाय बघा, भाऊंची फरमाईश आहे की ते गाणं झालं पाहिजे आणि सध्या इंस्टाग्रामला फुल ट्रेंडिंग चालू आहे. Shirt white collar tight, goggle डोळ्याला सोनं गळ्याला, गॉगल डोळ्याला सोनं गळ्याला. आणि या गाण्याचे गीतकार आज इथं कोणी जरी गॉगल घातला नसला तरी दादांचा कायम गॉगल असतो डोळ्याला. आशिष शिंदे यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा सगळ्यांनी. गॉगल डोळ्याला सोनं गळ्याला, त्याचा रुबाब थेट काळजात शिरतो, त्याचा रुबाब थेट काळजात शिरतो.
साऊथच्या विलन वाणी एंट्री करतो ग जानू माझा, लाल स्विफ्ट घेऊन फिरतो. साऊथच्या विलन वाणी एंट्री करतो ग जानू माझा, लाल स्विफ्ट घेऊन फिरतो. साऊथच्या विलन वाणी एंट्री करतो ग जानू माझा, लाल स्विफ्ट घेऊन फिरतो. बोटामध्ये अंगठ्या आणि हातामध्ये कडा, मिशीवर ताव देऊन निघाला या पुढा. बोटामध्ये अंगठ्या आणि हातामध्ये कडा, मिशीवर ताव देऊन निघाला या पुढा. आणि या गाण्यातली सगळ्यात फेमस झालेली line, shirt white collar tight, shirt white. आता भरपूर लोकांनी इथं शर्ट व्हाईट घातलेला आहे, पण त्यातल्या त्यात भाऊंनी घातला या गोष्टीचा जास्त मला आनंद वाटतोय. शर्ट व्हाईट कॉलर टाईट, त्याला पाहताच दुश्मन थरथरतो. आणि गोष्ट खोटी नाही बरं का, मी डोळ्याने बघितलंय. शर्ट व्हाईट कॉलर टाईट, त्याला पाहताच दुश्मन थरथरतो, त्याला पाहताच दुश्मन थरथरतो. साऊथचा विलन वाणी एंट्री करतो ग जानू माझा, थार गाडी घेऊन फिरतो. साऊथचा विलन वाणी एंट्री करतो ग जानू माझा, थार गाडी घेऊन फिरतो. साऊथचा विलन वाणी एंट्री करतो ग जानू माझा, थार गाडी घेऊन फिरतो. साऊथचा विलन वाणी एंट्री करतो ग जानू माझा, थार गाडी घेऊन फिरतो.